श्री स्वामी समर्थ. पूर्वपुण्याई होती गाठी, म्हणूनही घडल्या ह्या गोष्टी, झाली स्वामी राजभेटी, परम भाग्य आपले. खरंच आपल्या मागच्या जन्मीचे काहीतरी पुण्य असेल, त्यामुळे स्वामी महाराज आपल्याला भेटले. काहींना खूप लवकर भेटतात तर काहींना खूप उशिरा भेटतात. त्याचे कारण म्हणजे आपले मागच्या जन्मीचे पुण्य कर्म हे असतं. मागच्या जन्मीच्या पुण्याईने महाराज आपल्याला मिळतात आणि आपण स्वामींच्या सेवेमध्ये येत असतो आणि स्वामी महाराज खूप सारे चमत्कार करून आपल्या भक्ताला साथ देत असतात. आजचा अनुभव देखील असाच आहे. ताईंना स्वामींनी जी काही प्रचिती दिली आहे ती खूप सुंदर आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्तांनी आज बघावा. चला तर मग ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी सटाणा येथील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. माझे नाव सौ मीनाक्षी. मी आज तुम्हाला जे काही सांगणार आहे त्यातील एक एक शब्द हा खरा आहे. स्वामी भक्तांनो, मी स्वामी सेवेमध्ये लहानपणापासूनच होती, कारण माझे आई वडील हे स्वामींचे खूप निस्सीम भक्त होते. त्यामुळे स्वामी सेवा करायला मला काही एक वाटलं नाही. पण जे काही माझ्या आयुष्यात घडत होतं ते स्वामी कृपेने घडत होतं असं म्हणून मी चालत होते. माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आणि माझे वडिलांनी माझं लग्न करून देण्याचं ठरवलं. माझी इच्छा नव्हती, पण स्वामींची इच्छा असेल, माझ्यासाठी जे योग्य असेल तेच स्वामी करतील या विश्वासाने मी लग्नाला होकार दिला आणि माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर खूप साऱ्या दुःखांना सामोरं जावं लागलं. स्वामी सेवा ही फार कमी झाली, कारण माझे मिस्टर हे आर्मीमध्ये होते. आर्मीत असल्यामुळे त्यांना देवावरती अजिबात विश्वास नव्हता. विश्वास नसल्यामुळे मला स्वामींचं करायला फार त्रास झाला. ते मला स्वामींचं करू देत नव्हते. तू देवापुढे बसू नको असं ते म्हणायचे. ते गेले की मग मी स्वामींचं चरित्र काढून वाचत असायची. त्यामध्ये मला ज्यावेळेस प्रेग्नेन्सी राहिली त्यावेळेस देखील खूप त्रास झाला. पण जे काही घडतं ते माझ्या कर्मामुळे घडतं यावर मी चालत होती आणि स्वामींची सेवा सुरूच होती. स्वामींचं नामस्मरण चालूच होतं. इतकं नामस्मरण मी करत होती की माझा जो श्वास आहे त्या श्वासाबरोबर मी स्वामींचं नामस्मरण करत होती. माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये खूप सारे कॉम्प्लिकेशन डॉक्टरांनी सांगितलेले होते आणि माझी डिलिव्हरी ही सेक्शन होणार होतं. त्यावेळेस फार काही पैसे नव्हते. आज माझी मुलगी ही 21 वर्षाची आहे. 21 वर्षापूर्वी फार काही पैसे नसल्यामुळे मला सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. तिथे फार कोणी लक्षही देत नव्हतं, त्यामुळे तिथेही मला खूप त्रास झाला. खूप सारी ब्लिडिंग झाली, त्यामुळे मला खूप सारा अशक्तपणा आलेला होता. माझ्या जीवनात सर्वात मोठा अनुभव स्वामींनी मला त्यावेळेस दिला. तेथे मला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सुट्टी झाली. आम्हाला घरी काढून देण्यात आलं. ज्यावेळेस आम्ही घरी गेलो, घरी गेल्यानंतर मी बाथरूमसाठी बाहेर गेली. आमचं बाथरूम हे बाहेर होतं. बाहेर गेली तर मी बाथरूम वगैरे झालं आणि मी बाहेर आली तर मला अचानक चक्कर आले आणि जो माझा आईचा हौद होता त्या हौदाला माझं डोकं आदळलं आणि मी जोरात पडले. सर्वजण मला घेऊन जाण्यासाठी घरात आले. मला घरात नेलं. खूप जण घाबरले. माझी आई कालभैरवाष्टक म्हणत होती, बहीण महामृत्युंजय मंत्र जप करत होती, पप्पा महाराजांचं नामस्मरण करत होती. माझ्या आजूबाजूला सर्वजण होते. माझ्या अंगावरती स्वामींची विभूतीही टाकलेली होती. सर्वजण खूप घाबरले होते. त्यावेळेस मला असं दिसत होतं त्या याच्यामध्ये बेशुद्ध अवस्थेमध्येच की दोन पुरुष आले होते आणि ते म्हणत होते की हिला घेऊन जायचं आहे का? तर एक म्हटला, हिला नाही, आपण चुकीच्या ठिकाणी आलो, ही नाही, दुसरीकडे आपल्याला जायचं आहे. आणि ते निघून गेले. त्यानंतर मला शुद्ध आली. त्यावेळेस मला असं वाटलं की महाराजांनी मला वाचवलं, कारण साक्षात यमदूत मला नेण्यासाठी आले होते, पण महाराजांनी त्यांना माघारी पाठवलं. त्यावेळेस मी स्वामींना म्हटलं की स्वामी, का बरं मला वाचवलं? मला जगण्याची इच्छा नव्हती, मी खूप कंटाळली आहे, मला तुमच्याकडे घेऊन जायचं होतं, असं मी म्हटले. आणि जेव्हा जेव्हा मी स्वामींशी बोलते त्यावेळेस मला अंतरात्म्यातून मला उत्तर मिळत असतं. स्वामी मला उत्तर देतात आणि स्वामींनी त्यावेळेस उत्तर दिलं की आमचंही काही तुला करायचं आहे, आमचीही सेवा करायची आहे, आम्हाला तुझ्याकडून काहीतरी करून घ्यायचं आहे, म्हणून आम्ही तुला वाचवलं, असं स्वामींचं उत्तर आलं. आणि आता स्वामींचं उत्तर आलं म्हटल्यावर बिनधास्त मी झाले. स्वामींना जे काही माझ्याकडून कार्य करून घ्यायचं आहे ते स्वामी करून घेतील. आणि मग मी असंच माझा मुलगाही थोडा मोठा झाला, जे कोणी मला भेटन त्याला मी सेवा सांगू लागली, सेवा देऊ लागले, तुम्ही महाराजांचं करा असं मी त्यांना सांगत होते. पण जे माझे मी त्यांना गुरु मानते ते मला म्हटले की अशी कुणालाही तू सेवा सांगत जाऊ नको. जिथे स्वामींचं अधिष्ठान असतं, जिथे स्वामी असतात तिथे स्वामींची सेवा सांगितलं तर ते सर्व काही स्वामी घेतात, त्यांच्यावरती घेत असतात. पण जिथे स्वामींचं अधिष्ठान नसतं आणि तिथे तू जर एखाद्याला सेवा सांगितली तर ती सेवा ते करतात आणि त्याचं फळ त्यांना लवकर मिळतं. कारण तुझं जे पुण्याचा साठा साचलेला आहे तो सर्व त्यांच्याकडे जातो, त्यांचे कामे पटपट होतात, पण त्यांचे जे दुःख आहे ते भोग आहे ते तुझ्याकडे येत असतात, त्यामुळे तुझ्या आयुष्यात खूप दुःख आहे असं त्या मला म्हटल्या. कारण कुठेतरी जे काही कर्म आपण केलेलं असतं त्याची परतफेड ही करायचीच असतं असं त्या म्हटल्या. पण माझा विश्वास नसल्यामुळे मी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. पण त्यांनी त्यांना आलेला मला छोटासा अनुभव सांगितला. त्या म्हटल्या की बघ, माझ्या आयुष्यात देखील असंच झालं, माझ्या अनुभवावरून मी तुला सांगते. काय झालं होतं, माझ्या त्या ताई होत्या, त्यांचे जे गुरु होते त्यांचे खूप गुडघे दुखत होते. त्या गुडघे दुखायचा त्यांना प्रचंड त्रास होत होता. तो त्रास त्यांचा कमी व्हावा म्हणून मी त्यांना महाराजांकडे प्रार्थना केली की त्यांचा त्रास कमी होऊ द्या, त्यांना त्यांचे गुडघे राहू द्या, त्यांचा त्रास मला द्या, अशी मी प्रार्थना महाराजांकडे केली. आणि एक महिन्यामध्ये तसंच झालं, त्यांचे गुडघे पूर्णपणे बरे झाले, पण मला गुडघ्याचा त्रास होऊ लागला. हे माझ्या बाबतीत घडल्यामुळे मला खरंच कळालं की आपण जी काही प्रार्थना करतो, जे काही मागतो दुसऱ्यासाठी, ते महाराज लगेच ते करत असतात. त्यामुळे तुला सांगते की जिथे स्वामींचं अधिष्ठान आहे तिथे सेवा सांगायची, इतरत्र कुठेही सेवा सांगायची नाही. त्या दिवसापासून मग मीही तसंच करू लागले आणि मी जे ज्यांना ज्यांना स्वामी सेवेत आणलं आहे ते आज खूप निस्सीम भक्त आणि स्वामी सेवेने खूप म्हणजे खूप सुखी झालेले आहेत. स्वामी भक्तांनो, त्यानंतर सर्वात मोठा अनुभव तुम्हाला मी सांगते की माझ्या आयुष्यात घडलेला. माझे मिस्टर हे आर्मीमध्ये वन खात्यात होते, त्यामुळे त्यांना ड्रिंक करायची फार सवय होती. ते ड्युटीवरती एक दिवस ड्रिंक करून गेले होते आणि त्यांच्यावरती खूप मोठा आरोप लावण्यात आला आणि त्यांची बदली करून देण्यात आली आणि त्यांना नोकरीवरूनही काढून टाकण्यात आलं. जवळपास एक वर्ष खूप म्हणजे खूप डिप्रेशनमध्ये होतं. त्यांना प्रचंड राग यायचा, ते खूप ड्रिंक करू लागले होते. सर्व काही महाराजांवरती सोडून दिलं होतं. स्वामी तुम्हीच काहीतरी बघा. मी खूप सेवा करत होते. मिस्टरांपुढे मी फार काही सेवा करूही शकत नव्हते, कारण त्यांना आवडत नसायचं, ते मला फार बोलायचे. त्यामुळे ते जेव्हा घरात नसेल तेवढीच जी सेवा होईल तेवढी करायची. मी घरातील सर्व कामे बाजूला ठेवायची, पण पहिली सेवा करून घ्यायची ज्यावेळेस मिस्टर घरात नसायचे. स्वामी ह्या संकटातून बाहेर काढा. आणि माझ्या मिस्टरांना पुन्हा तिथे रुजू करून घेण्यात आलं. त्यांच्यावरचे जे आरोप लावले होते ते सर्व काही खोटे आहे असं सिद्ध झालं आणि त्यांना परत ड्युटीवरती एक वर्षांनी घेण्यात आलं. एक वर्षामध्ये मी जे जे केलं ते फक्त त्याच्यासाठीच केलं. त्यानंतर महाराजांनी माझं ऐकलं आणि माझ्या मिस्टरांना फार स्वामींचेही अनुभव येतात, त्यांनाही वाटतं, पण ते स्वामींना मानतच नाही आणि विश्वास ठेवत नाही. जरी अनुभव आला तरी हे आपल्या कर्माने झालं असं ते म्हणतात, स्वामींचं काहीच नाही असं म्हणून पुढे चालतात. असं खूप खडतर आयुष्य माझं आहे, पण स्वामी मला स्वामींशिवाय दुसरं काही एक दिसत नाही. स्वामीच माझं सर्वस्व आहे. आज माझे दोन्ही मुलं हे पुणे येथे शिकत आहेत आणि माझे मिस्टर आणि मी दोघंच आम्ही इथे राहतो. मिस्टर बाहेर गेले की माझी लगेच स्वामीचरित्र काढून स्वामींची सेवा सुरू होते. मिस्टरांच्या जे कामावरती आहेत, जॉबवरती बायका, त्या म्हणत्या की तुमची पत्नी असं काय करते की जेणे तुमची सर्व संकटातून सुटका होते. तर माझे मिस्टर त्यांना सांगतात की ती मी बाहेर गेलो की स्वामीचरित्र काढते आणि वाचत बसते. त्यांनी देखील माझ्याकडून सेवा घेतल्या आणि त्यांचेही जे काही प्रॉब्लेम होते ते सर्व काही सुटले. त्यानंतर स्वामी भक्तांनो, एकदा काय झालं की असंच आम्हाला नारायण नागबली करायचा सांगितला होता, पण माझे मिस्टर ऐकतच नव्हते, नाहीच करायचं म्हणत होते. आणि जो माणूस कधीही उपवास व्रत वगैरे काहीच करत नव्हता. मी स्वामींना सहज म्हटली की स्वामी त्यांना तुमच्या याच्यामध्ये घ्या ना, का बरं त्यांचं एवढं काय कर्म आहे मागच्या जन्मीचं, त्यांना काहीतरी तुमची प्रचिती द्या, साक्ष द्या असं म्हटलं आणि त्यांना उपवास धरावा, कारण ते कुठलाही वार बघत नव्हते, काहीच बघत नव्हते मांसाहार करण्यासाठी. श्रावण महिना लवकरच येणार होता, श्रावण महिना सुरू होणार होता. श्रावण महिन्यात देखील तुम्ही पाळावं असं मला वाटतं. श्रावण महिना फक्त एक महिना तुम्ही पाळा, नॉनव्हेज खाऊ नका, मांसाहार करू नका असं मी त्यांना म्हटले, पण ते माझं ऐकत नव्हते. आणि मग मी आता स्वामींनाच विनंती केली की तुम्हीच बघा, एवढा महिना फक्त त्यांना खाऊ पिऊ देऊ नका असं स्वामींना सांगितलं. आणि माझे मिस्टर ड्रिंक करून घरी आले आणि मला म्हटले की उद्यापासून मी उपवास पकडणार. माझा त्या कानावरती विश्वास बसत नव्हता की हे म्हणतेत, पण मला काय वाटलं की हे ड्रिंक केलेलं आहे, पिलेले आहेत म्हणून हे म्हणतायत. तर मग मी दुसऱ्या दिवशी आपण बघू म्हटलं. दुसऱ्या दिवशी त्यांनी खरंच उपवास धरला आणि महिनाभर उपवास केला. मीही गुरुचरित्र पारायण सुरू केले. त्या पण नंतर श्रीपाद श्रीवल्लभ पारायण केले. श्रावण महिना फार छान गेला. असंच आयुष्यभर राहावं असं मला वाटत होतं. त्यामुळे आम्हाला नारायण नागबली करायचा सांगितलेला होता. मिस्टर ऐकतच नव्हते. मी त्यांना म्हटलं हे बघा, आपल्या चांगल्यासाठीच होता, मुलांना पुढे अडचणी नको, आपल्यामुळे आपले कर्म त्यांच्यावरती लादायला नको, आपले जेवढं कर्तव्य आहे तेवढं आपण करू, असं खूप समजावून सांगितलं आणि मिस्टर तयार झाले. ते पण स्वामी कृपेने. स्वामींना विनंती केली होती की त्यांना बुद्धी द्या, त्यांना याच्यासाठी तयार करा, पितरांचा उद्धार होऊ द्या, मी माझ्या स्वार्थासाठी करत नाही तर त्यांनाही सद्गती प्राप्त व्हावं यासाठी मी करत आहे असं स्वामींना विनंती केली. मिस्टर तयार झाले आणि आमचा नारायण नागबलीचा विधी हा फार छान संपन्न स्वामींनी करून घेतला. स्वामी भक्तांनो, आज माझ्या आयुष्यात जे काही घडतं ते स्वामी कृपेने. आणि स्वामींनी जेव्हा मला सांगितलं होतं की माझं काहीतरी तुझ्यावरती ऋण आहे, ते तुला फेडायचं आहे आणि माझं कार्य तुला करायचं आहे, हे ऐकून मी आज जिवंत आहे आणि आज मी स्वामींचं कार्य खूप वेगाने पुढे नेत आहे. तू घाबरू नकोस, भिवू नकोस, पुढे जा, निश्चिंत जा असं स्वामी म्हटले होते आणि तसंच मी करत आहे. आणि जिथे जिथे स्वामींचं अधिष्ठान असेल, जे कोणी दुःखित पीडित असेल त्यांना मी सेवा देण्याचं काम करते. माझ्या मुखातून स्वामी महाराजच बोलून घेतात, स्वामीच बोलतात आणि त्या भक्ताला देखील त्याने अंतःकरणापासून जर स्वामींची सेवा केली तर त्याला देखील असे अनुभव खूप छान येतात म्हणजे येतात. स्वामी भक्तांनो, माझे मिस्टर कधी सुधारतील काय मला काहीच माहीत नाही, पण स्वामी महाराज नक्की एक दिवस सुधारतील. त्यांच्या जर याच्यामध्ये असेल, भाग्यात असेल स्वामींची सेवा तर ते करतील, त्यांच्या भाग्यात नसेल तर ते करणार नाही हे मला माहीत आहे. असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ.
बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.